चांदूर रेल्वेच्या काझीपुरा येथे ईद मिलादुन्नबी निमित्त मिरवणूक. मुलांमध्ये प्रचंड उत्साह, झेंड्यांनी लक्ष वेधले. गरजूंना केले फळ व बिस्किट वाटप. अमरावती जिल्ह्यातील चांदूर रेल्वे शहरातील काझीपुरा परिसरात शुक्रवारी ईद मिलादुन्नबी निमित्त मुस्लिम समुदायाने मिरवणूक काढली. सकाळपासूनच संपूर्ण परिसरात धार्मिक वातावरण दिसून आले. तसेच गरजूंना फळ व बिस्किट वाटप करण्यात आले. मिरवणुकीत लहान मुलांचा उत्साह पाहण्यासारखा होता. मुले हातात आकर्षक झेंडे घेऊन पुढे चालत होती. रंगीबेरंगी झेंड्यांनी सजवलेल्या मार्गावरील मुलांचा गट मिरवणुकीचे मुख्य आकर्षण होता. काझीपुराचा संपूर्ण मिरवणुकीचा मार्ग सजावटीच्या झेंड्यांनी सजविण्यात आला होता. पारंपरिक घोषणा व झेंड्यांच्या रांगा फडकवत वातावरण आणखी चैतन्यशील बनले. धार्मिक सौहार्दाचा संदेश देत मिरवणुकीत सरबत आणि मिठाई वाटण्यात आली. दुपारी शुक्रवारच्या नमाजानंतर सामुदायिक लंगर आयोजित करण्यात आला होता, ज्यामध्ये मोठ्या संख्येने समाज बांधवांनी भोजन केले. मिरवणूक शांततेत पार पडावी यासाठी पोलीस प्रशासनाने कडेकोट बंदोबस्त ठेवला होता. पोलीस अधिकारी स्वतः मार्गावर गस्त घालत होते. शहरातील मुख्य चौक आणि चौकांवर जवान तैनात करण्यात आले होते. सुरक्षा व्यवस्थेमुळे नागरिकांनीही कोणतीही चिंता न करता कार्यक्रमाचा आनंद घेतला. यावेळी PSI Nandlal Lingot, PSI Nitish Ajhade, कर्मचारी प्रशांत ढोके, प्रदीप पाटील आणि इतर कर्मचाऱ्यांचा कडक पोलीस बंदोबस्त होता. काझीपुराची ही मिरवणूक केवळ धार्मिक उत्सव नसून सामाजिक सौहार्द आणि बंधुत्वाचे प्रतीक असल्याचे सिद्ध झाले. या कार्यक्रमात मुले, तरुण आणि वृद्धांसह सर्व वर्गातील लोकांनी सहभाग घेतला. संपूर्ण शहरात एकता, प्रेम आणि परस्पर बंधुत्वाचा संदेश घुमत राहिला. ईद ए मिलाद उन नबींचे औचित्य साधून चांदूर रेल्वे शहरातील काझीपुरा येथील मुस्लिम बांधवांतर्फे शुक्रवारी विविध ठिकाणी फळ, बिस्किट वाटप करण्यात आले. चांदूर रेल्वे शहरातील निवासी मूकबधीर विद्यालय, विरुळ रोड, चांदूर रेल्वे, अपंग मूकबधीर शाळा, सोनगाव रोड, ग्रामीण रुग्णालय व शहरात इतर ठिकाणी फळ, बिस्किट वाटप करण्यात आले आहे.